जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने निघणाऱ्या मूक यात्रेत सामील व्हा. जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी केलेल्या बलिदानास श्रद्धांजली वाहण्यासाठी शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता श्री गणपती मंदिर मंगलधाम इचलकरंजीहून मूक मोर्चा निघणार असून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व स्त्री पुरुषांनी व जनतेने हजर राहावं असं आवाहन कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
देव, देश आणि धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी केलेल्या बलिदानास श्रद्धांजली वाहण्यासाठी एकोणतीस मार्च शनिवारी दुपारी चार वाजता मंगलधाम येथून निघणाऱ्या मूकपदयात्रेत आपण सहभागी व्हावे अशा पद्धतीचे मी आवाहन करतो.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.